अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आणि आज आहे गुरुवार, सो सगळ्यांना शुभ गुरुवार. उद्या आहे शुक्रवार आणि उद्या आहे अमावस्या. बघा, अमावस्या म्हटलं की बऱ्याच जणांच्या अंगावर काटा येतो. आपण बऱ्याच जणांच्या तोंडून ऐकतो की अरे बापरे, आज अमावस्या आहे, मग इकडे जाऊ नको, तिकडे जाऊ नको, हे काम करू नको, ते काम करू नको. किंवा एखादं शुभ काम असेल तर बघा आपण म्हणतो कशाला आज अमावस्या आहे, हे शुभ काम करू नको. पण मी सांगते, अमावस्या ही वाईट तिथी नसून म्हणजे वाईट तिथी नाही, वाईट दिवस नाही. बघा, या उलट अमावस्या दिवशी आपण आपल्या घरात जी वाईट शक्ती आहे किंवा आपल्या घरात जी निगेटिव्हिटी आहे, आपल्या घरात नकारात्मक शक्तीचा जो वास आहे ती घालवण्याचा उत्तम दिवस म्हणजे अमावस्या आहे. बघा, स्वामींच्या केंद्रात देखील आपण सतत ऐकत असतो, सतत स्वामी समर्थांच्या केंद्रात सांगितलं जातं की अमावस्या ही अजिबात वाईट तिथी नाही. उलट आपल्या घरातली वाईट शक्ती न करणीबाधा किंवा असेल किंवा एक बघा आपल्याला एखाद्या वेळी असं वाटतं की आपल्या घराला नजर झाली आहे किंवा आपल्या घरात वाईट शक्तीचा वावर आहे, नकारात्मकता आपल्या घरात आहे, ती नकारात्मकता घालवण्याचा उत्तम दिवस म्हणजे अमावस्या. सो आपल्याला अमावस्या दिवशी असे काही उपाय करायचे आहेत जेणेकरून आपल्या घरात नेहमी शांतता नांदेल, समाधान नांदेल, आपल्या घरात जे काही कटकट आहे, वाद आहे ते संपुष्टात येतील. बघा, आपण एका ठिकाणी जातो, आपल्याला आसपास म्हणा, तुमच्या आसपास, माझ्या आसपास, असं कितीतरी ठिकाणी बघा आपण एखाद्या घरात जातो आणि ते घर अगदी छोटं असू दे, दोन खोल्यांचं छोटं घर असू दे, पण त्या घरात गेल्यानंतर इतकं छान वाटतं, इतकी म्हणजे त्या घरातून येऊ वाटत नाही, इतकं भारी वाटतं त्या घरात. कारण त्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा वावर असतो, सकारात्मक ऊर्जा त्या घरात असते, पॉझिटिव्हिटी त्या घरामध्ये असते. पण या उलट एखादं घर खूप मोठं आहे, खूप मोठा बंगला आहे, सगळं वेल फर्निश्ड घर आहे, सगळ्या सुविधा सोयी सगळं आहे, पण त्या घरात आपल्याला बसू वाटत नाही. एक भयान शांतता त्या घरात असते, उदास उदास वातावरण त्या घरात असतं. असं बोलू नये पण बघा असं वाटतं की त्या घरात कोणी गेलंय की काय असं वाटतं, असं बोलू नये. पण खरं सांगते, किती जरी मोठं घर असेल तरी त्या आपल्या घरात, त्या घरामध्ये आपल्याला बसू वाटत नाही. का? तर त्या घरामध्ये निगेटिव्हिटी असते, त्या घरात नकारात्मकता असते म्हणून. सो अमावस्या दिवशी आपल्याला असे काही उपाय करायचे आहेत जेणेकरून ही नकारात्मकता संपुष्टात होईल. स्वामींच्या केंद्रानुसार, स्वामी समर्थ केंद्रात जसा तर तोच उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे. बघा, हा उपाय आपल्याला येणाऱ्या अमावस्यापासून करायचा आहे, म्हणजे उद्यापासून आपल्याला हा उपाय करायचा आहे. नक्की प्रभावशाली, नक्की सगळ्यांनी करा. अतिशय म्हणजे अतिशय प्रभावशाली ही सेवा आहे, अतिशय प्रभावशाली उपाय आहे. सो हा उपाय कसा करायचा बघा, त्यासाठी आपल्याला एक नारळ लागणार आहे. जर तुमच्या घरात खरंच असं वातावरण असेल, खरंच तुमच्या घरात सतत कटकट होत असेल, सतत भांडणं होत असतील, एकमेकांचं पटत नसेल, नवरा बायकोचं असेल, सासू सुनेंचं असेल, बाप लेकांचं पटत नसेल, तर तुम्ही हा उपाय नक्की तुमच्या घरात चालू करा. नक्कीच तुम्हाला पॉझिटिव्ह अनुभव यायला लागतील, नक्कीच तुमच्या घरात पॉझिटिव्हिटी निर्माण होईल. सो हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक नारळ लागणार आहे. अर्थात हा नारळ बघा आपल्याला असा म्हणजे असा आपल्याला हा नारळ, सॉरी मी ह्याच्यावर कापूर ठेवला होता, असा हा आपल्याला म्हणजे त्याचं वरचं जे साल असतं ते काढून घ्यायचं आणि अशा प्रकारचा आपल्याला असा नारळ लागणार आहे. आणि त्या नारळावर आपल्याला कापूर ठेवायचा आहे आणि त्याला कर्पूर होम असं म्हणतात या उपायाला किंवा या सेवेला कर्पूर होम म्हणतात. तर हा कर्पूर होम करण्यासाठी आपल्याला एक नारळ आणि कापूर लागणार आहे. आता हा कापूर कोणता घ्यायचा? भीमसेनी कापूर जर घेतला तर तुम्ही अतिशय उत्तम. आता भीमसेनी कापूर कसा असतो बघा, तर याला अजिबात असं म्हणजे शेप किंवा आकार नसतो, असा म्हणजे वाकडा तिकडा कसाही हा कापूर असतो. थोडासा महाग आहे पण अतिशय उत्तम आहे. त्याचं सायंटिफिक कारण सांगते बघा मी तुम्हाला. जो आपला नेहमीचा कापूर असतो तो जर जाळला तर आपल्याला बघा श्वास घ्यायला त्यापासून त्रास होतो, पण भीमसेनी कापुरापासून आपल्या घरातली नकारात्मकता तर जातेच, पण आपल्या आजूबाजूला बघा जे किटाणू असतात, विषाणू असतात, जे आपल्या डोळ्यांना दिसत पण नाहीत, ते सुद्धा या कापराने नष्ट होतात. त्यामुळे आपल्या घरातलं वातावरण देखील प्रसन्न राहतं. सो तुम्हाला भीमसेनी कापूर घ्यायचा आहे आणि त्याच्या वड्या बघा अशा मोठ्या मोठ्या असतात. सो तुम्ही जास्त जर मोठी वडी असेल तर तुम्ही अशी मोडून घेऊ शकता. सो तुम्हाला अशा प्रकारच्या 7 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला हा कर्पूर होम कधी करायचा आहे बघा, येणाऱ्या अमावस्येपासून तुम्हाला हा करायचा आहे. आणि हा कर्पूर होम तुम्हाला शक्यतो तिन्ही सांजेच्या वेळेला करायचा आहे. तिन्ही सांजेच्या वेळेला हा जर केला तर अतिशय उत्तम. बघा माता लक्ष्मी घरात येण्याची वेळ असते आणि आपल्या घरात जर अशा वेळी कर्पूर होम चालू असेल तर नक्कीच दरिद्री जाऊन लक्ष्मीचं आगमन होईल. सो नक्की जर पण तुम्हाला जर संध्याकाळच्या वेळी शक्य नसेल तर तुम्ही सकाळी करा, दुपारी करा, संध्याकाळी करा, कधीही करा, पण करायला चालू करा. सो तुम्हाला अशा प्रकारे हा नारळ घ्यायचा आहे आणि नारळाची पहिल्यांदा तिन्ही सांजेच्या वेळी जर तुम्ही करणार असाल, म्हणजे कधीही करणार असाल तर पहिल्यांदा देवघरापुढे बसायचं, एक बसायला आसन घ्यायचं, त्यानंतर देवाला अगरबत्ती, धूप, दीप, दिवा प्रज्वलित करायचा आणि त्यानंतर बघा असा नारळ घ्यायचा आणि हे जे नारळाचे जे शेंडी असते ती देवाकडे करायची. आता मी तुम्हाला दाखवायचं आहे म्हणून मी हे हातात घेतले, पण तुम्ही ज्यावेळी देवघरापुढे बसून करणार आहात त्यावेळी तुम्हाला एक स्टीलचं ताट घ्यायचं आहे, डिश घ्यायची आणि त्यामध्ये हा नारळ ठेवायचा आहे असा, आणि मग तुम्हाला ते करायचं आहे. पण आत्ता मी तुम्हाला दाखवायचं आहे म्हणून मी हातात घेतले. सो अशा प्रकारे देवाकडे ही शेंडी करायची आणि इथे याच्यावरती आपल्याला एक कापूर ठेवायचा. आता मी तुम्हाला करून दाखवते. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला ही वडी प्रज्वलित करायची आहे, म्हणजे कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि ही शेंडी आहे ती देवाकडे करायची आहे. आणि अशा प्रकारच्या 7 वड्या आपल्याला घ्यायच्या आहेत. आणि ज्यावेळी तुम्ही हे चालू करता त्यावेळी तुम्हाला फक्त श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. स्वामींचा षडाक्षरी मंत्र जो आहे त्या मंत्राचा जोपर्यंत हा कापूर जळतोय तोपर्यंत तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. अर्थात 7 वड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत जोपर्यंत, आणि हा कर्पूर होम तुम्हाला विझून द्यायचा नाही. म्हणजे पहिली जी वडी आहे ती विझू न देता, म्हणजे विजायला आलेली आहे, म्हणजे संपत आलेली आहे, संपायच्या आधीच तुम्हाला दुसरी वडी टाकायची आहे. आता हे मी विझवते. तर पहिली वडी म्हणजे पहिला कापूर जो आहे तो विजायच्या आतच तुम्हाला दुसरा कापूर त्यावर टाकायचा आहे. म्हणजे 7 वड्या संपून म्हणजे पूर्ण होईपर्यंत तो कर्पूर होम तुम्हाला विझून द्यायचा नाही. आणि कर्पूर होम चालू असेपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. अर्थात खरंच सांगते, ही अतिशय प्रभावशाली सेवा आहे. ज्यांनी ज्यांनी केलेलं आहे, करतायत, अगदी जे स्वामींच्या केंद्रात जातात, मीही जाते, मीही ही सेवा केलेली आहे. अर्थात स्वामींच्या कृपेमुळे आता ती मला करावी लागत नाही. तुम्ही नक्की करून बघा, तुमच्या घरात नक्कीच चांगले अनुभव येतील. ही सेवा चालू करताना पहिल्यांदा तुम्हाला तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे, स्वामींना नमस्कार करायचा आहे, स्वामींना मनोमन प्रार्थना करायची आहे की जे काही माझ्या घरात निगेटिव्हिटी आहे, करणीबाधा असेल किंवा जे काही वाईट शक्तींचा माझ्या घरात वास आहे, माझ्या घरात सतत आजारपण आहे, कटकट भांडण जे काही आहे त्या सगळ्यांपासून मला मुक्ती मिळू दे, सगळ्यापासून माझं निवारण होऊ दे, माझ्या घरात नेहमी सुख शांती नांदू दे, अशी स्वामींना मनोमन आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि मग आपल्याला कर्पूर होमला सुरुवात करायची आहे. खरंच सांगते, करून बघा, अतिशय प्रभावशाली सेवा आहे. आता ही सेवा करताना कधीपासून करायची, येणाऱ्या अमावस्यापासून करायची आहे. आणि हा नारळ, या नारळाचा आता काय करायचं बघा, हा नारळ तुम्ही जिथे तुमचं पूजेचं साहित्य असतं तिथे ठेवू शकता. आणि म्हणजे थोडक्यात माहिती सांगते की हा नारळ तुम्हाला दर 15 दिवसाला बदलायचा आहे. म्हणजे आता या अमावस्येपासून तुम्ही या अमावस्येला हा नारळ घेतला आहे तर येत्याला पौर्णिमेला तुम्हाला हा नारळ बदलायचा आहे. काही जण काय करतात, अमावस्या ते अमावस्या एक महिना नारळ म्हणजे ठेवतात, पण असं करू नका, कारण कधी कधी नारळाला तडा जाऊ शकतो. आणि मग तर जर बघा, नारळाला जर तुमच्या तडा गेला तर तो नारळ काय करायचा, तर तो नारळ तुम्ही वाहत्या पाण्यात सोडायचा आहे.
त्यानंतर आता दर 15 दिवसाला नारळ बदलल्यानंतर जुन्या नारळाचं काय करायचं, तर जुन्या नारळाचं जे आहे ते तुम्ही तुमच्या घरात गोड नैवेद्य करून त्याचा खायचा आहे. बघा, तिखट चटण्या असेल किंवा कशात तरी आमटीत भाजीत ह्या नारळ घालतो, अजिबात असं करायचं नाही. तुम्हाला या नारळाचं गोडच काहीतरी करायचं आहे आणि गोडच नैवेद्य दाखवायचा आहे. सो आता ही सेवा आपल्याला दररोज संध्याकाळी करायची आहे. अर्थात तुम्हाला ज्यावेळी शक्य असेल त्यावेळी करा, पण खरंच करा. दररोज आपल्याला ही सेवा करायची आहे. नक्की तुम्ही अनुभव घ्याल, नक्की तुम्हाला फरक जाणवेल. आता तुम्हाला जर मासिक धर्म आला तर सेवा कशी करायची? मासिक धर्म आला तर तुम्ही ही सेवा ते 4 दिवस 5 दिवस अजिबात करायची नाही. बघा, तुम्हाला जर मासिक धर्म आला तर तुम्ही तर ही करायचीच नाही, पण तुम्हाला जर सेवा चुकवायची नसेल, कंटिन्यू तुम्हाला ही सेवा करायची असेल तर तुमच्या घरात तुमचे मिस्टर असेल किंवा तुमची सासू असेल, मुलगी असेल, मुलगा, कोणीही ही सेवा करू शकतं, म्हणजे ही सेवा चालू ठेवू शकतं. पण तुमच्या घरात कोणीच नाही, तुम्ही एकटे आहात, म्हणजे तुमच्या मिस्टरांना शक्य नसेल तर तुम्ही त्या 5-6 दिवसात ही सेवा स्किप करा, परत तुम्ही चालू करू शकता. त्यानंतर सुतक आलं तरीसुद्धा तुम्हाला ही सेवा करायची नाही. आता या नारळाचं काय करायचं ते देखील मी सांगितलेले आहे. जुना नारळ तुम्हाला गोड नैवेद्यच बनवून खायचा आहे. जर तुमच्या नारळाला तडा गेला तर तो नारळ तुम्हाला वाहत्या पाण्यात सोडायचा आहे. सो आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी अतिशय प्रभावी उपाय आपल्याला सांगितलेला आहे, जे आपण इझिली आपल्या घरात करू शकतो. आपल्या घरातली जी काही वाईट शक्ती आहे, नकारात्मकता आहे, करणी बाधा असेल तर नक्कीच यावर हा प्रभावी उपाय आहे. मी खरंच सांगते, खरंच तुम्ही करून बघा, अतिशय प्रभावशाली सेवा आहे. अगदी छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.